आदरणीय भारमल सर, ज्यांच्या नावातच भार आहे, वजन आहे, असं एक भारदस्त व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय श्री भारमल सर. सरांबद्दल किती सांगावं ते थोडंच आहे. एक आदर्श शिक्षक, शिस्तप्रिय, उत्साही व्यक्तिमत्व, कर्तव्यनिष्ठ व कर्तृत्वनिष्ठ, विद्यार्थीप्रिय, उपक्रमशील शिक्षक, एक उत्तम कवी असे एक ना अनेक गुणसंपन्न असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे भारमल सर. सरांच्या नोकरीची सुरुवात कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात 2002पासून झाली. संगमेश्वर, गुहागर असे तालुके करत करत 2019मध्ये सर राजापूर तालुक्यातील मोरोशी गावातील जिल्हा परिषद शाळा मोरोशी नंबर 1 या शाळेत हजर झाले. मित्रांनो, परिस्थिती खूपच अवघड होती. खरं तर सरांना देखील वाटलं असेल, कुठे येऊन पडलोय मी? धड शाळेत शिक्षक नाही, मुलांची गुणवत्ता सर्वसाधारणच, शाळेची इमारतसुद्धा बरोबर नाही, असे एक ना अनेक प्रश्न भेडसावत होते. त्यातच एक चांगली गोष्ट घडली. सरांना साथ देणारे त्यांचे सहकारी ठाकूर देसाई सर आणि राणे सर आले. मग ठरवलं, बदलायचं, सगळं बदलायचं. मनात जिद्द होती, चिकाटी होती, सोबत जीवाला जीव देणारे सहकारी होते. शाळेत चांगलं काहीतरी करायचं म्हटलं तर साथ लागते ती गावातल्या ग्रामस्थांची. सरांच्या चांगल्या व मनमिळाऊ स्वभावाने ग्रामस्थ जवळ आले. सर आपलेसे झाले. सगळीकडून समीकरणं जुळून आली आणि भारमल सर, ठाकूर देसाई सर आणि राणे सर या त्रिमूर्तींनी वाळवंटात फुलं लावली. हो, वाळवंटात फुलं लावली. नुसतीच फुलं लावली नाहीत तर ती बहरलीसुद्धा. भारमल सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण शाळेचा कायापालट झाला. शाळेत कोणताही कार्यक्रम असो, भारमल सरांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने सर्व कार्यक्रम यशस्वी केले. कोणत्याही कार्यक्रमाचे नेटके उत्कृष्ट नियोजन कसे करावे ते भारमल सरांकडून शिकावे. नाविन्यपूर्ण कल्पकतेतून कोणत्याही कार्यक्रमाचं स्वप्न सत्यात उतरवण्याची धमक भारमल सरांच्यात होती. क्रीडा स्पर्धा, शाळा पूर्वतयारी मेळावे, जयंत्या, शिक्षण परिषदा, शाळा व्यवस्थापन समितीची सभा, वनभोजन, शैक्षणिक सहली या प्रत्येक कार्यक्रमाची जय्यत तयारी ते करायचे. स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन सर उत्तम प्रकारे करत. स्पर्धा परीक्षेतील त्यांच्या या उत्तुंग कामगिरीचा फायदा केंद्रातील शिक्षकांना देखील झाला. त्यामुळे स्कॉलरशिप परीक्षेतील केंद्राचा निकाल सुधारला. शाळेचं कोणतंही काम असो, सर त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने स्वतःला वाहून घेत. मग वेळेची कोणतीही पर्वा नसायची. मोरोशी शाळेची सुंदर इमारत, रंगरंगोटी, व्हरांडा, बोलक्या भिंती हे सगळेजण सरांच्या प्रयत्नांचे साक्षीदार आहेत. सर्वांच्या मदतीने हे सर्व शक्य झाले हे सततचे सरांचे शब्द त्यांच्यातील आदर आणखी जादा वाढवतो. आदरणीय भारमल सर आपल्या आयुष्याची 23 वर्ष सेवा पूर्ण करून स्वगृही स्वजिल्ह्यात आंतरजिल्हा बदलीने गेले आहेत. भारमल सर, कृतार्थ झाले जीवन तुमचे कळ्यांची फुले करताना, गंधित झाले समाज जीवन ओंजळीत ती भरताना, कर्तृत्वाचा ठेवा ठेवून सोडून अन जाताना, भरून आले हृदय आमचे निरोप तुम्हा देताना. सर, सर, हा निरोप नसून आपणास या सदिच्छा आहेत. तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप मनस्वी शुभेच्छा आणि आपल्या हातून असंच उत्कृष्ट काम घडत राहो ही सदिच्छा. धन्यवाद.